विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने शनिवारवाडा येथे एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आली. या उपक्रमात पुणे आणि परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. सहली दरम्यान मार्गदर्शकांनी मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास, शनिवारवाड्याचे राजकीय, सांस्कृतिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व, तसेच पेशवाई काळातील शनिवारवाड्याची भूमिका आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाशी असलेले नाते याची सविस्तर माहिती दिली. आयोजकांनी सांगितले की या सहलीचा मुख्य उद्देश तरुण पिढीत भारतीय संस्कृती, इतिहास आणि राष्ट्राभिमान याची जाणीव निर्माण करणे हा आहे. तसेच देशाच्या गौरवशाली परंपरेचा वारसा जपणे आणि तरुणांना आपल्या इतिहासाशी जोडणे हे देखील या कार्यक्रमाचे ध्येय आहे. सहल यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा संयोजक, बजरंग दलाचे पदाधिकारी आणि स्वयंसेवक यांनी मेहनत घेतली.
शनिवारवाडा ही संपूर्ण हिंदुस्थानच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची अशी ऐतिहासिक वास्तू आहे. हीच ती जागा आहे की दिल्लीच्या तख्तावरती बादशाह म्हणून कुणी बसावं हे या वाड्यातून ठरवलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मात्र नंतरच्या काळामध्ये मराठ्यांनी हिंदवी स्वराज्याचं साम्राज्यामध्ये जे रूपांतर केलं.